नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ajay Dhawale, eco agri seeds private लिमिटेडचा प्रतिनिधी. आज आलोय आपण केदारखेडा या गावामध्ये गोरखनाथ जाधव यांच्या शेतामध्ये. यांनी तीस नोव्हेंबर रोजी इको एक्क्याण्णव प्लॉटची लागवड केलेली आहे आपले. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ त्यांना इको एक्क्याण्णव वाणाविषयी काय वाटतं. तर नमस्कार, तुम्ही इको एक्क्याण्णव वाण लावलेला आहे, काय वाटतं तुम्हाला या वाणाविषयी?
नमस्कार. हो, हे वाण आम्ही पहिल्याच बारशीन लावलं, कारण की तुम्ही सांगितलं होतं हे चांगलं आहे म्हणून.
हम्म. हम्म.
दोन एकरचा प्लॉट आहे हा.
दोन एकरचा प्लॉट आहे,
हो, दोन एकरामध्ये तीन बॅगी बसल्या समजा.
तीन बॅग टाकलेले तुम्ही दोन एकरमध्ये बारा किलो बियाणं टाकलेलं आहे.
हा, टाकलेलं. हा, बारा किलो.
तर काय दुसऱ्या वाहनाच्या तुलनेत आणि ह्या वाहनाच्या तुलनेत तुम्हाला हे वाहन किती किती फरक वाटू राहिला?
म्हणजे याच्यामध्ये लय फरक ब- बसला आम्हाला. याच्यामध्ये तरी आम्हाला दहा एक क्विंटलचा फरक वाटू राहिला एका थैली मागं.
दोन एकरामध्ये दहा क्विंटलचा फरक पडेल, दहा क्विंटलचा.
हा हा हा
आता हे शेजारी वाहन लावलेलं आहे दुसऱ्या कंपनीचं, कसं वाटतंय त्यांनी?
हा हा. हे शेजारी वाहन अं, बघा ना तुम्हीच, कंच कसे येतं. हे कंच थोडे चांगलेच आहे.
हे चांगले.
हा,
आता याला खत व्यवस्थापन काय केलेलं आहे तुम्ही?
खत आम्ही जेव्हा लागवड झाली का तेव्हा वीस झिरो तेराच्या तीन बॅगी टाकल्या दोन एकराला.
दोन एकराला वीस वीस झिरो तेराच्या तीन बॅगी, दुसरा डोस
हा हा. त्याच्या बाद नंतर आम्ही डी ए पी आणि पोटॅश टाकलं होतं.
डीएपी किती टाकले होते?
त्याच्या दोन बॅगी टाकल्या होत्या.
दोन डीएपी पोटॅश
पोटॅशची एक बॅग समजा, अशा मिळून तीन टाकल्या होत्या आम्ही.
तीन बॅग टाकले होते आणि दोनच डोस केले.
हा, दोनच डोस केले होते.
अं, आळी आळीसाठी किती फवारण्या केल्या?
आईसाठी फक्त एकच फवारणी केली होती.
एकच फवारणी केलेली.
हा, आणि पहिली एक केली होती समजा.
समजा कमी खर्चात चांगलं उत्पन्न.
कमी खर्चात चांगलं वाण आहे. हा,
तर बाकीच्या शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही या वाणाविषयी?
हे वाण चांगलंच आहे ना याच्यात, म्हणजे याच्यात फरक लय पडला आम्हाला पहिल्यापेक्षा आणि याच्यापेक्षा.
हा, अनुभव चांगला आला समजा, पहिलीच वेळेस लागवड केलेली तुम्ही.
हा, अनुभव चांगला आला. हा हा, पहिल्याच वेळेस.
तर तुम्ही आपण शेतकरी बांधवांना आपला प्लॉट दाखवू एकदा, असा कॅमेरा तिकडे नाही.